नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत कापूस सोयाबीन अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये करण्यासाठी ई के वाय सी करताना आलेली प्रॉब्लेम. मित्रांनो, ही प्रॉब्लेम कशी दूर करायची आणि ही प्रॉब्लेम काय येत आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग देर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ई के वाय सी करण्यासाठी पहिल्यांदा महा सॉरी महा डी बी टी कारगिरी या वेबसाईटवर सर्च करायचं आहे. पहा, मी आधी सर्च करून ठेवला आहे दुसरं ऑप्शन. पहा, आता तुम्हाला पहिल्याच लिंकवर क्लिक करायचं आहे.
काय ते माव कसं उंदीर पकडून
पहा विद्यार्थी शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला लॉग इन आणि डिस्बर्समेंट स्टेटस यापैकी डिस्बर्समेंट स्टेटस स्टेटस या दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
काय नको ते इथं जाता जातं तो उंदीर जांभराल
पहा, आता इथे तुम्हाला एंटर आधार नंबर असा ऑप्शन दाखवण्यात येईल. तिथे तुम्हाला तुम्ही तुमचा आधार नंबर टाकायचा आहे.
वडील पकडून आले बेटा ते तू खायले माव खाते ना.
पहा शेतकरी मित्रांनो, आता इथे तुम्हाला व्यवस्थित कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे आणि ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पहा शेतकरी मित्रांनो, इथे तुम्हाला Aadhaar number does not exist in the system असा मेसेज दाखवत आहे. आता या याच्यावर आपल्या काय उपाय करायचा किंवा ई के वाय सी कशी कशी करायची असा प्रश्न शेतकऱ्यांना निर्माण झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एवढं सांगायचं आहे की हे पोर्टल अजून नवीन नवीन सुरू झालेलं आहे आणि काही दिवसापूर्वीच या पोर्टलला सुरुवात झालेली आहे. म्हणून तुम्ही थोडी दिवस प्रतीक्षा करायची आहे, म्हणजेच येणाऱ्या आठ ते दहा दिवस प्रतीक्षा करायची आहे. हे पोर्टल सर्व शेतकऱ्यांची ई के वाय सी करण्यासाठी तयार होईल तेव्हा तुम्हाला तुमची ई के वाय सी सुरळीतपणे करायची आहे. आता तुम्हाला कोणतीही कामे करायचे नाही, फक्त आठ दहा दिवस वाट पाहायची आहे. त्यानंतर हे पोर्टल सुरळीतपणे सुरू होईल. तर मग मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि जर या योजनेविषयी किंवा पोर्टलविषयी काही प्रश्न किंवा शंका असतील तर तेही कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्व शेतकरी मित्रांचा धन्यवाद.